एकीकडे छगन भुजबळ मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी बोगस व खाडाखोड असलेल्या कागदपत्रांच्या आधारावरती ओबीसी कुणबी प्रमाणपत्रे जारी करण्यात येत असल्याचा आरोप केलेला आहे. काल त्यांनी ओबीसी उपसमितीच्या बैठकीत हे आरोप केले असून बोगस कुणबी प्रमाणपत्रांना आळा घालण्यासाठी कागदपत्रांची सखोल पडताळणी करण्याचे आणि ही पडताळणी योग्य पद्धतीने झाली पाहिजे यासाठी एक समिती स्थापन करण्याची देखील मागणी केलेली आहे. आता मराठा आरक्षणाच्या विरोधात जेव्हा ते लढा उभारण्याच्या तयारीत आहेत तेव्हाच त्यांनाच, भुजबळांनाच एक धक्का देणारी बातमी आता समोर आलेली आहे. मुंबईच्या विशेष न्यायालयाने छगन भुजबळ आणि इतरांविरोधातील दोन हजार एकवीस चे बेनामी मालमत्ता प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे आदेश जे आहेत ते मुंबईच्या विशेष न्यायालयाने आता दिलेले आहेत. आता हे प्रकरण पुन्हा सुरू होणार असल्याचं समजतंय, ज्यामुळे महायुती सरकारमधील कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्याच अडचणी वाढण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. मुंबईच्या विशेष कोर्टाने हे आदेश काल म्हणजेच सोळा सप्टेंबरला दिले आहेत. खटला रद्द करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आदेश मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यांवर असल्याचे विशेष न्यायालयाने आता स्पष्ट केलंय आणि या प्रकरणाची पुढील सुनावणी जी आहे ती सहा ऑक्टोबरला घेतली जाईल असं देखील म्हटलं जात आहे. म्हणजे फक्त तांत्रिक कारणाने भुजबळांना या प्रकरणातून सुट्टी मिळणार नाही हे स्पष्ट दिसतंय. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, यामुळे त्यांना कसा फटका बसू शकतो, भुजबळांना कसा फटका बसू शकतो, हे सगळं आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर भुजबळांचे हे प्रकरण दोन हजार एकवीसचं आहे, जिकडे इन्कम टॅक्स विभागाने दोन हजार एकवीस मध्ये भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांच्या कंपनी विरुद्ध कारवाई सुरू केली होती. दोन हजार आठ नऊ आणि दोन हजार दहा अकरा या आर्थिक वर्षात आरोपी बेनामी व्यवहारांमध्ये सहभागी असून ते प्रत्यक्ष लाभार्थी आहेत असा दावा तपास यंत्रणेने केला होता. आता हे जे प्रत्यक्ष लाभार्थी आहेत त्यामध्ये तीन कंपन्या, या भुजबळ कुटुंबाच्या तीन कंपन्या होत्या असं देखील म्हटलं गेलं. Armstrong infrastructure private limited, Parvesh construction private limited आणि देविशा कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी सहभागी असल्याचं म्हटलं गेलं. मग विशेष कोर्टाने नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये या प्रकरणात समन्स जारी केलं. हे समन्स छगन भुजबळ, पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ यांना जारी करण्यात आलं. भुजबळ यांनी मग आयकर विभागाच्या या कारवाईच्या विरोधात मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं. भुजबळांच्या या आव्हानानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयाने ही तक्रार जी आहे ती रद्द करण्याचे आदेश दिले.
ज्यामध्ये कथित बेनामी संपत्तीचा आरोप करण्यात आला होता. मात्र आता खासदार आणि आमदार प्रकरणांचे विशेष न्यायाधीश सत्यनारायण नावंधर यांनी मंगळवारी एक आदेश देताना म्हटलंय की मुंबई उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले ते मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यांवरती दिले होते. दरम्यान आता या प्रकरणात छगन भुजबळ यांच्या बाजूने प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. ज्या प्रकरणात भुजबळ अडचणीत आले त्या बाबतीत म्हटलं जात आहे त्या सर्व मालमत्ता त्यांच्याशीच संबंधित तीन कंपन्यांच्या नावावर होत्या. शेवटी काय तर बेनामी मालमत्तेचा खटला राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ व त्यांच्या नातेवाईकांवरती पुन्हा चालवावा असे आदेश विशेष न्यायालयाने आता सरकारला दिले असून आता हा खटला मूळ टप्प्यावर आणण्यात आलेला आहे. पुढील सुनावणी सहा ऑक्टोबर रोजी विशेष खासदार आमदार न्यायालयापुढे होणार आहे. आता जेव्हा ते मराठा आरक्षणाविरोधात त्यांची आक्रमक भूमिका घेणार होते घेत होते त्याच दरम्यान त्यांना आता हा मोठा धक्का बसलेला आहे.